कर्नाटकातील चिक्कबळ्ळापूर परिसरात शेवंतीची फुलशेती मोठ्या प्रमाणावर केली जाते. शेतकरी मित्रांनो, आज आपण चिक्कबळ्ळापूर जिल्ह्यातील शिडलगट गावातील महिला शेतकरी नारायणम्मा यांच्याकडून या शेवंती फुलशेतीबद्दल जाणून घेऊयात. नारायणम्मा या गेल्या 50 वर्षापासून फुलांच्या शेतीत गुंतल्या असून या शेतीबद्दल सांगतात की शेवंतीच्या लागवडीसाठी बियाणे किंवा रोपे फॅक्टरीतून किंवा नर्सरीतून आणतात. लागवडीसाठी रोपांमधील अंतर 1 फूट आणि ओळींमधील अंतर 3 फूट ठेवले जाते व लागवडीनंतर साधारणतः 3 महिन्यांनी फुले येण्यास सुरुवात होतात. या फुलांची योग्य वेळी छाटणी करणे, योग्य वेळी पाणी देणे आणि आठवड्यातून एकदा औषध फवारणी करणे आवश्यक असते. त्यामुळे त्यांनी पाणी देण्यासाठी ड्रीप इरिगेशन पद्धतीचा वापर करतात. त्या सांगतात की एका एकरात साधारण 30,000 रुपये लागत असून 3 महिन्यात 5 टनापर्यंत फुले मिळतात. याशिवाय आधुनिक तंत्रज्ञानाने LED लाइटिंगचा समावेश करून उत्पादन वाढवता येतो. शेवंती फुलशेतीसाठी जवळपास एकरी 1 लाखांचा खर्च येत असून ही शेती खर्चिक जरी असली तरी योग्य नियोजनाने आणि मेहनतीने शेतकरी यातून एकरी 4 ते 5 लाखांचा नफा कमवू शकतात. या फुलांना बाजारात मोठी मागणी असून विशेषतः पूजा, लग्न समारंभाच्या काळात किलोला 200 ते 350 रुपये इतका भाव मिळतो आणि इतर वेळी 80 ते 100 रुपये किलोप्रमाणे दर मिळतो. त्यामुळे शेवंती फुलशेती ही श्रम, शिस्त व योग्य नियोजनाची शेती असून आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत भारतीय फुलांची मागणी वाढत असल्यामुळे ही शेती शेतकऱ्यांना नक्कीच फायदेशीर ठरू शकेल असं नारायणम्मा यांचं मत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ही शेवंतीची फुलशेती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी Krushi Mantra YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व आमच्या Facebook आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.